चालू आहे, चालू आहे मोटर.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड तालुक्यातील लिंबारोई या गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडली आहे. नववर्षाच्या पूर्वसंध्येला या घटनेनं प्रचंड खळबळ उडाली आहे. राधा रामेश्वर दराडे, वय 24 वर्ष, या विवाहितेचा मृतदेह एका विहिरीमध्ये आढळला आहे. तर तिचं 3 वर्षाचं बाळ अद्यापही पोलिसांना सापडलं नाही. दिवसभर शोध चालू असताना दुपारच्या वेळी राधा हिला विहिरीच्या बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलं. या ठिकाणी गावकऱ्यांसह पोलिसांचा शोध जो सुरू होता तो अद्यापही सुरू आहे. 5 विद्युत मोटर पंपाच्या माध्यमातून या विहिरीतलं पाणी उपसाय सुरू होतं. याच दरम्यान आज सायंकाळच्या वेळी ते 3 वर्षाचं जे काही बाळ आहे ते देखील त्याच विहिरीमध्ये सापड आहे. या विवाहितेनं का आत्महत्या केली याचाच आता शोध पोलीस घेत आहेत.
आपण वायर, आपण सगळे इकडे या ना बाजूला. सगळे मोकळं वायर आहे, इकडे येऊन बसा बाजूला. चला इकडे.
आपल्या Beed शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या Beed शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, Beed.
आपण वायर, आपण सगळे इकडे या ना बाजूला.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क: यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ, Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क: 9850163907.